नमस्कार, आज आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग या अनुषंगाने माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्याची निर्मिती प्रामुख्याने किंवा स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. यापूर्वी मुंबई प्रांत किंवा मुंबई इलाका म्हणून राज्यांची निर्मिती होती, परंतु प्रांतवार किंवा भाषेवार राज्यांच्या निर्मितीच्या अनुषंगाने कलम तीन नुसार भाषावार प्रांताची निर्मिती करण्यात आली आणि यामध्ये मराठी भाषिक म्हणून महाराष्ट्र राज्याची खऱ्या अर्थानं एक मे एकोणीसशे साठ रोजी निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्र राज्य स्थापनेपूर्वी महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे, चार प्रशासकीय विभाग होते आणि सध्या आता छत्तीस जिल्हे आणि सहा प्रशासकीय विभाग आपल्याला पाहायला मिळतात. तर स्थापनेच्या कालखंडामध्ये सव्वीस जिल्हे आणि चार प्रशासकीय विभाग कोणते, तर आपण यामध्ये पाहू शकतो. तर महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एक मे एकोणीसशे साठ रोजी सव्वीस जिल्हे आणि चार प्रशासकीय विभाग होते. यामध्ये कोकण विभागापासून आपण सुरुवात करूया. यामध्ये बृहन्मुंबई, ठाणे, कुलाबा म्हणजे सध्याचे रत्नागिरी याचे नामांतरण प्रामुख्याने एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी करण्यात आलेले आहे. त्यानंतर रत्नागिरी अशा चार जिल्ह्यांचा समावेश प्रामुख्याने कोकण विभागामध्ये करण्यात आलेला होता. बृहन्मुंबई, ठाणे, कुलाबा म्हणजेच आत्ताचं रायगड, त्यानंतर रत्नागिरी. त्यानंतर सर्वात मोठा प्रशासकीय विभाग म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी पुणे विभाग होता. यामध्ये नऊ जिल्ह्यांचा समावेश होता. यामध्ये पुणे आहे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश पुणे प्रशासकीय विभागामध्ये होता. हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग होता. त्यानंतर पुढे जाऊया आपण थोडंसं औरंगाबाद विभाग, यामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. औरंगाबाद विभागाचे मुख्यालय औरंगाबाद या ठिकाणीच आहे. औरंगाबाद, परभणी, नांदेड, उस्मानाबाद आणि बीड या पाच जिल्ह्यांचा समावेश औरंगाबाद विभागात करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नागपूर. यामध्ये एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. कोणकोणते आहेत तर नागपूर आहे, भंडारा आहे, चांदा आहे, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. असे एकूण हे चार प्रशासकीय विभाग होते. कोकण आहे, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर हे चार प्रशासकीय विभाग आणि सव्वीस जिल्हे होते. परंतु आज आज तागायत यामध्ये प्रामुख्याने छत्तीस जिल्ह्यांची नव्याने निर्मिती करण्यात आलेली आहे आणि सहा प्रशासकीय विभाग म्हणजे पुण्यामधून नाशिक प्रशासकीय विभाग वेगळा झालेला आहे आणि नागपूरमधून अमरावती प्रशासकीय विभाग वेगळा झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं प्रामुख्याने छत्तीस जिल्हे आणि सहा प्रशासकीय विभागाची जिल्ह्यानुसार संख्येचा जर विचार करता तर सर्वाधिक जिल्हे असणारा कोणता प्रशासकीय विभाग आहे तर तो औरंगाबाद प्रशासकीय विभाग आहे. यामध्ये मुख्यालय हे औरंगाबाद या ठिकाणीच आहे. त्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद म्हणजे सध्याचं धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर जिल्ह्यांचा क्रमांक लागतो दोन नंबरचा, तो म्हणजे कोकण विभाग. यामध्ये सात जिल्ह्यांचा समावेश होतो. यामध्ये मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा सात जिल्ह्यांचा समावेश प्रामुख्याने कोकण विभागामध्ये होतो. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर जिल्ह्यानुसार जर विचार केला तर नागपूर प्रशासकीय विभाग येतो. नागपूर प्रशासकीय विभागाचं मुख्यालय नागपूर या ठिकाणीच आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि वर्धा या जिल्ह्यांचा समावेश होतो. असे नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सहा जिल्हे आपल्याला समावेश करून किंवा पाहायला मिळतात. त्यानंतर प्रामुख्याने नाशिक विभाग हा देखील पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे विभागामध्ये देखील पाच जिल्ह्यांचा समावेश होतो आणि अमरावती विभागामध्ये देखील पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. पण क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी विभागणी सर्वप्रथम नाशिक जिल्ह्याला क्रमांक दिलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे आणि अहमदनगर अशा पाच जिल्ह्यांचा समावेश नाशिक विभागात. त्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून नाशिक नंतर पुण्याचा क्रमांक लागतो, म्हणून पुणे जिल्हा नंतर घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पुणे या ठिकाणी मुख्यालय आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या पाच जिल्ह्यांचा समावेश पुणे प्रशासकीय विभाग विभागामध्ये होतो. त्यानंतर अमरावतीमध्ये देखील पाच जिल्हे पाहायला मिळतात. अमरावती जिल्ह्याचं मुख्यालय पाच या ठिक अमरावती या ठिकाणीच आहे. यामध्ये पाच जिल्हे कोणते आहेत तर प्रामुख्याने अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोला हे पाच जिल्हे आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. हे आपण जिल्ह्यांच्या संख्येनुसार आपण क्रमांक प्रशासकीय विभागाला दिलेला आहे. म्हणजे सर्वप्रथम औरंगाबाद आहे, त्यानंतर रायगड आहे, सॉरी त्यानंतर कोकण विभाग आहे, त्यानंतर नागपूर विभागाचा क्रमांक लागतो, त्यानंतर नाशिक, पुणे विभाग आणि अमरावती अशा पद्धतीने जिल्ह्यानुसार आपण प्रशासकीय विभागाची देखील क्रमवार आपण क्रमांक नुसार यादी आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर हा प्रशासकीय दृष्टिकोनातून विभागणी केली असेल, म्हणजे प्रशासकीय विभाग कशानुसार केले जातात तर लोकसंख्येच्या आधारावर केले जातात. त्याचबरोबर प्रशासनाची कामे किंवा विकास करायचा असेल तर ते योग्य रीतीने करता येण्यासाठी प्रशासकीय विभाग करण्यात आलेले आहेत. विकास करण्याच्या दृष्टिकोनातून, लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून हे प्रशासनाने काय केले आहेत, विभाग करण्यात आलेले. परंतु हे राजकीय विभाग आहे. आपण जर भौगोलिक दृष्टिकोनातून विभागणी महाराष्ट्र राज्याची करावी, विभागणी पाहायची झाली तर आपल्याला प्रामुख्याने मांडणी करत असताना कोकण विभाग, पश्चिम विभाग, त्यानंतर मराठवाडा विभाग, त्यानंतर विदर्भ आणि खानदेश अशा पद्धतीने आपल्याला काय करावं लागेल, मांडणी करावी लागेल. तर यामध्ये आपण सर्वप्रथम आपण कोकण विभागापासून सुरुवात करूया. हा भौगोलिक दृष्टिकोनातून विभागणी आपण पाहत आहोत. तर कोकण विभागामध्ये कोकण हा अरबी समुद्राला समांतर आणि सह्याद्रीला समांतर असणारा लहानसा चिंचोळा भाग निमुळता कोकण वैशिष्ट्ये असणारा म्हणजे प्रामुख्याने कोकण विभाग आहे. यामध्ये प्रामुख्याने पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्ह्यांचा समावेश आपल्याला कोकण विभागामध्ये करता येईल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा समावेश प्रामुख्याने कुठला आहे, प्रामुख्याने प्रादेशिक विभागानुसार तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक प्रशासकीय विभागातील नाशिक आणि अहमदनगरचा समावेश होतो आणि पूर्ण पुणे प्रशासकीय विभागाचा समावेश होतो. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश पश्चिम महाराष्ट्रामध्ये केला जातो. त्यानंतर खानदेश म्हणजे काळी कसदार जमीन असणारा हा खानदेश प्रदेश प्रामुख्याने कापूस आणि केळीसाठी जळगाव हे प्रसिद्धच आहे, आपल्याला माहित आहे. आणि तापी नदीचं खोरं म्हणून ह्या खानदेशला ओळखलं जातं. यामध्ये तीन जिल्ह्यांचा समावेश होतो, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या तीन जिल्ह्याचा समावेश खानदेशमध्ये केला जातो. त्यानंतर मराठवाडा, मराठवाडा प्रशासकीय मध्ये प्रामुख्याने औरंगाबाद या प्रशासकीय विभागाचा समावेश होतो. यामध्ये प्रामुख्याने मराठवाडामध्ये प्रामुख्याने औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद म्हणजे सध्याचं धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश होतो. हा प्रामुख्याने गोदावरी नदीचा भाग आपल्याला यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे गोदावरी नदीचं जे खोरं आहे हे प्रामुख्याने औरंगाबाद विभाग म्हणजेच मराठवाडा हा विभाग आपल्याला याच्यामध्ये सांगता येईल. त्याच्यानंतर प्रामुख्याने विदर्भ किंवा त्यालाच वऱ्हाडी भाषेनुसार जर विचार केला तर वऱ्हाडी भाषी प्रांत किंवा त्यालाच विदर्भ म्हणून देखील ओळखलं जातं. काळी कसदार जमीन आहे, कापसासाठी प्रसिद्ध आहे. यामध्ये नागपूर प्रशासकीय विभाग आणि अमरावती प्रशासकीय विभागाचा समावेश होतो. म्हणजे नागपूरमधले प्रामुख्याने पाच जिल्हे, सहा जिल्हे आणि अमरावतीमधले प्रामुख्याने पाच जिल्हे, या दोन्ही सहा पाच अकरा अकरा जिल्ह्यांचा समावेश प्रामुख्याने विदर्भ किंवा आपल्याला वऱ्हाडी प्रांत म्हणून पाहायला मिळतो. त्यामध्ये त्यानंतर एकूण महाराष्ट्राचा जर विचार केला तर सर्वात मोठा जिल्हा कुठला आहे तर तो नाशिक विभागातील अहमदनगर हा महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. याचं क्षेत्रफळ किती आहे तर प्रामुख्याने सतरा हजार अठ्ठावन्न चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. म्हणजे हा सर्वात मोठा जिल्हा महाराष्ट्रातला आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याच वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे की सर्वात मोठा जिल्हा महाराष्ट्रातला कुठला कोणता, तर तो अहमदनगर आहे. तर सतरा हजार अठ्ठावन्न चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ लाभलेलं आहे. आणि सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर तो मुंबई शहर आहे. याचं क्षेत्रफळ प्रामुख्याने एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर इतकंच आहे, हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल किंवा मांडता येईल. त्यानंतर तर आपण क्षेत्रफळाचा जर विचार करता तर प्रशासकीय विभाग आपण पाहणार आहोत. सर क्षेत्रफळाच्या अनुषंगाने जर मांडणी करायची असेल तर सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे तर तो औरंगाबाद आहे. मुख्यालय आपण पाहिलेलंच आहे, ते औरंगाबादमध्ये आहे. यामध्ये आपल्याला मांडणी करत असताना तर सर्वात मोठा जिल्हा कुठला आहे तर तो बीड आहे. म्हणजे औरंगाबादमधला सर्वाधिक मोठा जिल्हा कुठला आहे तर बीड आहे. त्यानंतर दोन नंबरचा कोणता आहे, नांदेडचा क्रमांक लागतो, त्यानंतर औरंगाबाद, त्यानंतर प्रामुख्याने जालना, त्यानंतर उस्मानाबाद म्हणजे सध्याचं धाराशिव आणि लातूर, त्यानंतर परभणी या जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. म्हणजे क्षेत्रफळानं विचार केला औरंगाबाद हा सर्वाधिक मोठा प्रशासकीय विभाग आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ लाभलेलं आहे. आणि सर्वात मोठा कोणता जिल्हा असेल तर तो बीड आहे आणि सर्वात लहान जिल्हा कोणता असेल तर तो हिंगोली आपल्याला यामध्ये पाहायला मिळतो. बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारत असताना अशा पद्धतीने देखील विचारला आहे, म्हणजे घड्याळाच्या क्रमाने किंवा त्यालाच आपण अँटी क्लॉकवाईज असं म्हणतो, रचनेनुसार, घड्याळाच्या रचनेनुसार आणि घड्याळाच्या विरुद्ध रचनेनुसार देखील जिल्ह्यांची मांडणी आपल्याला परीक्षेला विचारलेली आहे. तर औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड अशा पद्धतीने आपल्याला घड्याळाच्या दिशेनं सांगता आलं पाहिजे. आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज औरंगाबाद, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना अशा पद्धतीने देखील आपल्याला मांडणी करता येईल. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नाशिक प्रशासकीय विभाग. सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ त्याचं लाभलेलं आहे. त्याचं मुख्यालय नाशिकमध्येच आहे. आणि सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर तो अहमदनगर आहे. महाराष्ट्रातील महा नाशिक विभागातलाच नाही तर तो महाराष्ट्रातील देखील सर्वात मोठा जिल्हा आहे, हे आपल्याला आपण मगाशी पाय यापूर्वी पाहिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर नाशिक आहे, त्यानंतर जळगाव, धुळे आणि नंदुरबारचा क्रमांक लागतो. म्हणजे सर्वात मोठा अहमदनगर आणि सर्वात लहान नाशिक विभागातला कुठला जिल्हा असेल तर तो नंदुरबार आहे. त्याच्यानंतर पुणे प्रशासकीय विभागाचा क्रमांक लागतो क्षेत्रफळाच्या अनुषंगाने जर मांडणी केली तर सत्तावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ लाभलेलं आहे. याचं मुख्यालय पुणे या ठिकाणीच आहे आणि सर्वाधिक मोठा जिल्हा पुणे प्रशासकीय विभागातला पुणेचा आहे. त्याच्यानंतर सोलापूरचा क्रमांक लागतो, त्यानंतर सातारा, त्यानंतर सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. म्हणजे सर्वात मोठा प्रशासकीय विभाग पुण्यामधला पुणे आहे आणि सर्वात लहान कोल्हापूर जिल्हा आपल्याला पाहायला मिळतो. क्लॉकवाईज जर रचना बघितली तर आपण पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा अशा पद्धतीने मांडणी करावी लागेल. आणि अँटी क्लॉकवाईज जर बघितलं असेल म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर अशा पद्धतीने मांडणी आपल्याला जिल्ह्यांची करावी लागेल. यानंतर प्रामुख्याने चौथ्या क्रमांकाचा प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नागपूर प्रशासकीय विभाग आहे. एकावन्न हजार तीनशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर क्षेत्रफळ नागपूर विभागाला लागलेलं आहे. याचं मुख्यालय नागपूरला आहे आणि सर्वाधिक मोठा जिल्हा कुठला असेल तर तो गडचिरोलीचा क्रमांक लागतो. त्याच्यानंतर चंद्रपूर आहे, त्यानंतर नागपूरचा क्रमांक लागतो, त्यानंतर वर्धा, गोंदिया आणि भंडाराचा क्रमांक लागतो. म्हणजे सर्वात नागपूर विभागातला प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जिल्हा कोणता असेल तर तो गडचिरोली आहे आणि त्यानंतर सगळ्यात लहान जिल्हा कुठला असेल तर तो भंडारा आहे. त्यानंतर प्रशासकीय विभागामध्ये प्रामुख्याने पाचव्या क्रमांकाचा प्रशासकीय विभाग सर्वात मोठा कुठला आहे क्षेत्रफळाच्या अनुषंगानं तर तो अमरावती विभाग आहे. याचे मुख्यालय अमरावती या ठिकाणी आहे. शेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळ लाभलेलं आहे आणि यातील सगळ्यात मोठा जिल्हा कुठला असेल तर तो यवतमाळ आहे. त्यानंतर अमरावतीचा क्रमांक लागतो, त्यानंतर बुलढाणा आहे, त्यानंतर अकोला आहे आणि वाशिम आहे. म्हणजे सर्वात मोठा जिल्हा कुठला आहे अमरावती प्रशासकीय विभागातला यवतमाळ आणि सर्वात लहान कुठला असेल तर तो वाशिम जिल्हा आपल्याला पाहायला मिळतो. क्लॉकवाईज किंवा घड्याळाच्या रचनेनुसार अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोला आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ अशा पद्धतीने आपल्याला काय करावं लागेल, मांडणी करावी लागेल. त्यानंतर सर्वात लहान प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाच्या अनुषंगानं हा कोकण विभाग आहे. यामध्ये प्रामुख्याने तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर इतके क्षेत्र लाभलेलं आहे. यामधला सर्वात मोठा जिल्हा कुठला असेल तर तो रत्नागिरी आहे, दोन नंबर रायगड आहे, त्यानंतर पालघर, त्यानंतर सिंधुदुर्ग, त्यानंतर ठाणे, मुंबई उपनगर आणि सर्वात लहान मुंबई शहर आहे. हे महाराष्ट्रातले देखील सर्वात क्षेत्रफळाने लहान असणारा जिल्हा देखील मुंबई शहरच आहे. अशा पद्धतीने आपल्याला क्षेत्रफळाच्या अनुषंगानं आणि सर्वात मोठा जिल्हा प्रशास प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जिल्हा आणि सर्वात लहान जिल्हा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. हे संदर्भ आहेत या व्हिडिओचे. या अनुषंगाने व्हिडिओ तयार करण्यासाठी या संदर्भाचा वापर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.